हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझी_आईसाहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सकाळचे वाजले आहेत साडेदहा आणि साडेदहा वाजता तयारी चालू आहे ती म्हणजे जेवायची, कारण हम है खाने के शौकीन. कारण की आपले बरेच सबस्क्रायबर्स बोलतात की तुम्ही खूप खाण्याचे शौकीन आहात, कारण की तुमच्या प्रत्येक व्लॉगमध्ये खाण्याचा पदार्थ हा असतो म्हणजे असतोच. तर त्याच्यामुळे आता वेळ झाली आहे ती म्हणजे जेवायची. मस्तपैकी फर्स्ट क्लास असं जेवण बनवलेलं आहे यशोदाने. काय बनवलं आहे ते बघूया आपण. आणि अजून एक गोष्ट म्हणजे ती तुम्हाला दाखवतो मी बाहेर कशासाठी आलो ते. ही समोर आपल्या बिल्डिंग बनते आणि त्याचे काही दृश्य मी व्हिडिओज वगैरे मी दाखवलो होतो जेव्हा त्यांचा ग्राउंड फ्लोअरचं काम चालू होतं, त्यावेळेस बेसमेंटचं काम चालू होतं. आता सध्या ना त्या घराचं हे बघा थर्ड फ्लोअरचं काम चालू आहे. ग्राउंड फ्लोअर फर्स्ट आणि सेकंड. आपल्या इकडे त्याला तिसरा मजला असं म्हणतात, म्हणजे खालच्या मजल्याला ग्राउंड फ्लोअर म्हणत नाहीत, डायरेक्ट पहिला, दुसरा आणि तो चालू आहे तो तिसरा. हे बघा खूप फास्ट काम चालू आहे त्यांचं. आणि हे बघा, हे आपले पपईचं झाड बघा किती उंच झालंय, वरच्या स्लॅबला पण स्लॅबच्या पण वरती गेलेलं आहे. आणि हे बघा आधी इथपर्यंत होतं पपईचं झाड आणि आता बघा मी त्या स्टूलवरती चढल्यानंतर हे स्टूल जे आहे त्याच्यावरती चढल्यावर सुद्धा मला हाताला येत नाही ते झाड, एवढं वरती गेलेलं आहे. चला तर आता बघूया यशोदाने काय बनवलं आहे जेवायसाठी स्पेशल. आज ना माझी फेवरेट भाजी आहे, काय सांगतो तुम्हाला, बटाटा आणि वटाणा स्पेशल. आईला पण खूप आवडते आणि मला पण खूप आवडते. आणि डाळ भात आणि चपाती. ओके, तर अशा प्रकारे आजचा आपला खास असं माझं फेवरेट बटाटा और वटाणे की सब्जी. या मित्रांनो तुम्ही पण जेवायला. हे बघा भाकरी पण बनवली आहे मस्तपैकी, भाकर चपाती. आई भाकर खाते आणि आम्ही खातो चपाती, यशोदा आणि मी. आमचं जेवण झालं आताच आणि निधीबाळाची आंघोळ झाली. आणि बघा आंघोळ झाल्यानंतर मी निधीबाळ निधीबाळाचा मेकअप कसा चालू आहे
पैसा हे बघा दोन पैसे.
आणि गपचूप करून घेते हा ती, तिला माहिती आहे की आता मेकअप चालू आहे माझा, गपचूप करून घ्यावं लागतं.
उठत होती ती, पण तिला काहीतरी म्हणून कसं तरी करून बसवली. ते माझा टिक्का आण तिला लावायला पटकन आण. टिक्का लाव, टिक्का टिक्का लावू.
काय झालं आता? आता सगळं व्यवस्थित होतं, काय झालं आता रडायला तुला? अरे बापरे, काय झाले?
इथे ना अशा अशा उकरून काढतो आम्ही, असं रक्त येतं, मग मज्जा येते. असं असं.
घे.
आता संध्याकाळची वेळ झाली आहे, संध्याकाळचे वाजले आहेत सहा आणि सहा वाजता आमच्या आईसाहेब करतायत आराम आणि चहाची वेळ झाली आहे. नाही चहा करायला सांग.
केलं.
केला? बरं, मग चहा केलाय म्हणून तिला गिफ्ट दे. हे घे.
हे काय पॅनकार्ड आलं
हो, यशोदाच्या नावचं पॅनकार्ड आलंय.
आणि माझं
तुझं नाही आलं अजून, पुढच्या वर्षी येणार आहे.
का?
दे यशोदाला.
माझं पुढच्या वर्षी.
हो,
काय आलंय आई? पॅनकार्ड आलंय, माझं पॅनकार्ड आलंय.
आता पैसेच पैसे.
पैसेच पैसे. हा.
हो, आता
म्हणजे
कोड काय त्याचं?
कधी?
कोड काय आहे? मला पैसे काढायचे.
मी नाही सांगणार, मला पाहिजे पैसे पूर्ण.
म्हणजे पैसे काढायसाठी ते पॅनकार्ड पाहिजे होतं का?
हा, आज थोडी नसते.
हा,
आई, त्यांना देऊ नका. माझं पॅनकार्ड तुम्ही जपून ठेवा, नसतर माझ्या बँकेतले पैसे बार करतील साहेब. लाडक्या बहिणीचे आधीच थोडे थोडे येऊन राहिल्यात.
माझ्याकडेच आहे त्याचा नंबर, मीच काढू शकतो. समजलीस का?
हा, असं थोडी नाही, माझी सहीशिवाय होतच नाही.
हा,
आणि ह्याला ॲनिमेशन केलं, ह्याला नाही केलं का?
ते ओरिजिनल आहे, हे डुप्लिकेट आहेत.
म्हणून नाही केलं ह्याला का?
हा, ते अजून हे तर ओरिजिनल आहे आणि दुसरं एक अजून कुरिअरनी येणार आहे.
ऐ, एवढे सारे आणि माझं एक पण नाही का?
हा, हो, एवढे सारे हे आहेत ना, ह्याच्यानी काम भागव ना तोपर्यंत. यशोदाचं आहे ना.
असं थोडी नाही, माझ्या माझ्यात काय आहे, आईच्यात लय आहे.
आई, आता पैसे काढू शकतो आपण, पॅनकार्ड आलं तिचं.
नाही आई, असं नसते. आई, तुम्ही जपून ठेवा.
नाही, तिच्या बँकेत ना एक लाख झाल्याशिवाय हात नाही लावायचा.
हा, एक लाख रुपये.
मग आता आहेत तेवढे पैसे नाही काढायचे?
हम्म.
अरे आता तर ती बोलली पैसे पैसे बोलली ना, आता पैसे काढायचे बोलली ना पॅन कार्डने.
हा, कशा काढायचे ग?
कशाला बी नाही काढायचे, म्हणून मी म्हणला तुम्हाला ठेवा तुमच्या जवळ, त्यांना देऊ नका, नसतं माझे पाच.
हा हा, काय नाही, एक लाखाचे एक तोळा सोनं येते, अजून काय येत नाही.
नाही, मला दुसरं काय तर करायचंय. सोनं का करू मी घेऊन? मला हाय ते घालू वाटत नाही.
काय करणार आहेस?
बघू जेव्हा झाली तेव्हा.
बरं, आता यशोदाकडे पॅनकार्ड आलेलं आहे, हे बघा हे पॅनकार्ड. आणि आता पॅनकार्ड आल्यामुळे यशोदा खूप खुश झाली आहे. का माहिती आहे का? आता ती पैसे काढू शकते, तिला जेव्हा पाहिजे ना तेव्हा ती पैसे काढू शकते पॅनकार्ड मधून, बरोबर ना?
हम्म.
माझं का नाही आलं ते रिझन सांग.
<laughs> तुझं आज ते करेक्शनला दिलेलं आहे, करेक्शन <clears throat> ते स्पेलिंग मिस्टेक होती ना, ते स्पेलिंग मिस्टेक झाल्यानंतर येईल, अजून आलं नाहीये.
हम्म.
आताच जाऊन आलो मी. तर हिचं भेटलं, तुझं भेटलं नाही.
किती दिवस लाल आले म्हणा?
अरे पैसे यायला वेळ लागतो.
हम्म.
हा, पैशाचं कोणतं बी काम असू दे, वेळ लागतो त्याला.
पैसे हं. तुम्ही कवा दिला ह्याला पैसे माहिती आहे का तारीख?
दोन महिने झाले, अडीच महिने झाले असतील.
हा मग. हा मग
हम्म. आता सांग पैसे कधी काढायचे मला पॅनकार्ड मधले?
कशातले आणि कशाला काय काम आहे?
काय काम आहे म्हणजे?
कशाला काढायचे?
पैसे काढल्या सांगतो मी काय काम आहे ते. होय आई?
असं थोडी ना असतंय.
एक लाख झाल्याशिवाय नाही काढायचे.
माझे एक लाख झाले का मग काढू.
हम्म.
माझे पैसे <laughs>
काढूता. एक लाख झाल्यास
हं?
काढता.
हे बघा,
काढूता.
हं.
हे आणून दिले मला. शेहेचाळीस हजाराचं बिल आहे.
हा, शेहेचाळीस हजाराचं बिल आहे.
शेहेचाळीसशेच आहे.
हम्म.
आई तुला पण यशोदाची हवा लागली वाटतंय,
शेहेचाळीसशेच आहे.
आम्ही दोघी जण दिवसभर म्हणजे एवढ्या मैत्रिणीसारख्या गप्पा मारतो की बस माझी हवा थोडी तर लागणार.
म्हणूनच शेहेचाळीसशेला सेहेचाळीस हजार बोलते आई. शेहेचाळीस हजार आहेत तरी का बँकेत शेहेचाळीस हजारचा माल भरायला?
माझ्यासारख्या समजून घेत्यात हो आई.
नाही नाही, आता मी काय करते, लक्ष देत नाही कशावर, काय पण करा असं.
तर या मित्रांनो, पॅन कार्डने पैसे काढायसाठी त्याच्या खुशीमध्ये चहा पिऊया. पॅन कार्डने पैसे काढायचे.
पॅन कार्डने पैसे निघतात. पॅनकार्ड घेऊन गेले
नाही काढायचे पैसे बिशे काही
अरे काढायचे.
नाही काढायचे. यो का हे बघा, बालाजी गार्मेंट्स मध्ये हे ब्लाऊज आलेले आहेत. लवकर या आणि लवकर घेऊन जावा.
तर मित्रांनो, आपलं ठरलेलं आहे की आज नाही उद्या आपण जाऊया पैसे काढायला. होय आई, उद्या जायचं का पैसे काढायला?
ना वा वा वा, किती हुशार आहे तर.
मग म्हणून म्हणून एवढे दिवस पैसे नाही काढलेस का तू?
हा, पॅन कार्डची म्हणूनच तर वाट बघत होती.
नाही बाबा, मी नाही पैसे बिशे काढू देणार. नाही नाही, जा तिकडं.
होय, पॅन कार्डने पैसे निघतात मग मला माहिती नव्हतं आतापर्यंत, खरंच नव्हतं माहिती. तुला माहित होतं?
कधी माहित पडलं मग तुला आता?
आता मला आताच माहिती पडलं.
मला याने सांगितलं, मला याने सांगितलं, मला नव्हतं माहित.
मी कधी सांगितलं तुला?
पण सांगितलं मागच.
कधी?
आईचं पॅनकार्ड हमेशा तुमच्यापाशी राहते. मी विचारते ही काका आहे ती म्हणून.
हम्म
का बरं विचारते माहिती आहे का?
हम्म
ती तुम्ही जाता ना, ते का म्हणतात त्याला, त्या दुकानाचे व्हिजिटिंग कार्डला का म्हणतात त्याला?
हा हा व्हिजिटिंग कार्ड.
ती व्हिजिटिंग कार्ड तुमच्या त्या पॉकेटात भरलेले असतात म्हणून विचारते मी काय काय आहे, काय काय फेकून देऊ, काय काय कामाचं आहे ते, म्हणून मला कळत नाही ना तेवढे
हा,
मग माझा तो घेऊन जातो आणि मग पैसे काढतो का माझ्या बँकेतले?
सगळे कागद. हा काढत्यात तर तर बघा किती शांत बसून ऐकायले.
आता आईचं सगळं पॅनकार्ड कशाला, आईचं ते एटीएम पण माझ्याकडेच आहे, पॅनकार्ड माझ्याकडेच आहे, परत अजून काय ऑनलाईन बँकिंग माझ्याकडेच आहे.
हम्म. अहो पॅनकार्ड मधून पैसे निघत नसतात हो साहेब, एटीएम मधून निघत असतात पैसे.
हा,
आता लक्षात आले.
हिला आता लक्षात आलं मी बोलल्यास. हिला आतापर्यंत लक्षात नव्हतं एटीएम आलंय का पॅनकार्ड आलंय.
तिला काय वाटलंय, माझं एटीएमच आलंय वाटलंय.
एटीएमच आलंय म्हणून ती पिन नंबर मागत होती.
अच्छा, होय, असं झालंय का?
पण उशिरा काहून मला समजलं की नाही ते सांगा मला.
बघा,
हा, मला कोणाची गरज पडली का?
मी माझ्या तोंडून चुकून तो शब्द निघाला. एटीएम मी नाही बोलायला पाहिजे होता. मी एटीएम बोललेच तिला लक्षात आलं की अरे एटीएम असतंय.
अच्छा. ती बोलली ना, एवढं एवढं काहीतरी असतं.
अशा प्रकारे आपला हा आजचा दिवस पॅनकार्ड पॅनकार्डमध्येच गेला आणि आता हा आजचा ब्लॉग इथे संपूया. भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत राधे राधे.